पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. नका, मोठं लफडं होईल. काही पण करा, पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका. सरकारमध्ये जाण्याने बरंच संरक्षण मिळतं अशी समज काही लोकांची आहे. पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही पण करा, पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका. काही करा, पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका. बराच प्रयत्न केला, नाही ऐकले. अचानक एकदम जाऊन सरकारमध्ये जाऊन बसले. सरकारमध्ये जाण्याने बरंच संरक्षण मिळतं अशी समज काही लोकांची आहे. सरकारी पक्षात गेल्यावर समज मिळते अशा समजुतीत काही लोक भाबडेपणानं कदाचित तिकडे गेले असतील, पण कायदा हा कधी बदलत नसतो.